Raj Thackeray हे महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच एक महत्त्वपूर्ण आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व राहिले आहेत. सध्याच्या काळात त्यांची राजकीय रणनीती सायलेंट गेम म्हणून ओळखली जाते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संबंध नेहमीच चढ उताराचे राहिले आहेत. मात्र सध्या दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली आहे. मुंबईत मेळावा घेत त्यांनी हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात एकत्र आले. राज ठाकरे यांनी या मेळाव्यात म्हटलं की आम्ही एकत्र आलो आहोत आणि आम्ही एकत्र राहू, ज्यामुळे त्यांच्या युतीबाबत चर्चा सुरू झाली आहे. पण या युतीबाबत काही आव्हानं तर आहेतच, पण कुठंतरी राज ठाकरे हे शिंदे आणि भाजपसोबत मिळून काहीतरी सायलेंट गेम प्लॅन करत खेळी खेळतायत अशा देखील चर्चा आहेत. पण अशा चर्चा होण्यामागची नेमकी कारणं काय तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Raj Thackeray यांच्या काही दिवसांपूर्वीच्या भाषणातील शांत आवाज, युतीच्या मुद्द्यांवर स्पष्टता न दाखवणं, उद्धव बंधूंच्या तुलनेत उत्साह कमी ठेवणं, भाजपनं राज ठाकरेंवर टीका न करणं आणि शिंदे गटाकडून राज ठाकरेंवर टीका न करण्याचे आदेश, या सर्व घटकांचा अर्थ एकच आहे, संभ्रम निर्माण करून भविष्याच्या राजकीय वाटाघाटीसाठी मोकळ्या स्थानाची तयारी. वरळीतील मेळाव्याने मराठी अस्मितेला जोरदार इंधन दिलंय, पण राज ठाकरे यांनी युतीबाबत काहीही दिशादर्शक शब्द वापरलेले नाहीयेत. यामुळं मीडिया आणि विरोधकांमध्ये काय होणार ही उत्सुकता वाढली आहे. त्याबरोबरच भाजपने राज ठाकरेंवर एकही टीका न केल्यानं हे त्यांचं मौन समर्थन हे सूचक आहे की भाजपची धोरणार्थी त्यांच्या स्थानाचा नीट विचार करत आहेत. ही भाजपची गुंतवणूक आहे किंवा मग रणनीतिक संकेत आहेत असं बोलावं लागेल. एकनाथ शिंदे गटाने राज ठाकरेंविषयी टीका न करण्याचे आदेश दिले, जे दाखवतं की शिंदे शेवटी त्या संभाव्य गठबंधनाकडून दूर राहण्याचा मार्ग अवलंबतायत. हे सर्व फक्त राजकीय दबाव नाहीये, तर गेम बदलणाऱ्या पटावर नियंत्रण नावाचं सूचक आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. राज ठाकरे स्वतःला शांत पण सशक्त म्हणून दाखवत आहेत. त्यांनी त्यांच्या पक्षातील नेत्यांनाही माध्यमांशी बोलण्यापासून मनाई केली आहे, तर बाकीच्या माध्यमांवरून देखील नियंत्रण राखतायत. हे म्हणजे उघडपणे आक्रमक भूमिका न घेता स्ट्रॅटेजिक सायलेन्स मधून ते पुढे काहीतरी ठरवण्याची तयारी करतायत असं दिसतंय. त्या उलट उद्धव ठाकरे यांनी एकमेकांच्यातील वाद मिटवून एकत्र येण्याचे संकेत दिले तेव्हा राज ठाकरेंनी संतुलन राखलं. हे धोरण फक्त त्यांच्याच पक्षात शिस्त पाडण्याचं माध्यम नाही, तर जनतेमध्ये विरोध, राजकीय माध्यमात आणि राजकीय प्रतिस्पर्धांमध्ये भ्रम निर्माण करून पत्ता सांभाळून पुढील हालचाली घडवायचं साधन आहे असं बोललं जातंय. या सगळ्याचा अर्थ नेमका काय, तर एकीकडे उद्धव ठाकरे यांचे पत्ते उघड होत आहेत, पण राज ठाकरे यांनी पत्ते ओपन केलेले नाहीयेत. राज ठाकरे यांचं कौतुक भाजप आणि शिवसेना शिंदे गट करतायत, त्यामुळं संभ्रम नक्कीच निर्माण झाला असला तरी यामागं राज ठाकरे यांचं नक्कीच काहीतरी प्लॅनिंग असावं असं वाटतंय आणि अशा चर्चा देखील आहेत. राज ठाकरे यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावर वरळी येथे मोठा मेळावा बोलवला, ज्यात उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे एक व्हायला आणि युतीला संकेत दिले. त्यामुळे आयोजक आणि माध्यमांमध्ये मनसे आणि उद्धव ठाकरे गटाच्या युतीची अपेक्षा वाढली. पण या सर्वांमध्ये राज ठाकरे यांच्या भूमिकेत एक सूक्ष्मपणा आणि सावधगिरी आहेच. त्यांनी भाषणात मराठी अस्मितेला आक्रमक समर्थन दिलं, पण युतीबद्दल कोणत्याही शब्दात स्पष्ट उत्तर दिलेलं नाहीये. पत्रकार परिषदेत किंवा कोणत्याही माध्यमातून देखील त्यांनी अजूनही कोणतीही दिशा दर्शवलेली नाहीये. त्यामुळं ठाकरे बंधूंची युती होणार का, झाली तर कधी होणार? हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आले खरे, त्यांनी वरळी येथे मोठा मेळावा घेत मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलो असल्याची घोषणा केली आणि त्यामुळेच लवकरच मनसे व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या युतीची घोषणा होईल असं वातावरण आहे. पण तरीही ही युती कधी होणार हे अजून काहीही स्पष्ट नाहीये. त्यामुळेच सर्वांचं त्याकडे लक्ष लागून असतानाच अजूनही युतीची चर्चा पुढे सरकत नसल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे राज ठाकरे युतीबाबत अजूनही सावध भूमिका घेताना दिसतायत. मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी 20 वर्षांच्या अंतरानंतर एकत्र येऊन मराठी अस्मिता आणि हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून आपली भूमिका स्पष्ट केली. या एकत्रित मेळाव्यात त्यांनी हिंदुत्व आणि हिंदुस्तान या मुद्द्यांवरही आपली भूमिका मांडली आहे, ज्यामुळे आगामी निवडणुकीत मराठी माणसाच्या भावनांचा मुद्दा प्रमुख ठरू शकतो. या एकत्र येण्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती होण्याची शक्यता वाढली आहे. भाजपने या युतीला प्रतिसाद देत मराठी माणसाच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र यावं अशी भावना व्यक्त केली आहे. पण या युतीबाबत अजूनही कोणतीही औपचारिक घोषणा झालेली नाहीये. यावरूनच शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी युतीबाबतची चर्चा सुरू असली तरी अजूनही कोणतीही अंतिम घोषणा झालेली नाहीये असं स्पष्ट केलंय. दुसरीकडे भाजपने मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. वॉर्ड निहाय आढावा घेऊन संचलन समितीची घोषणा करण्यात आली आहे. या समितीमध्ये आजी माजी आमदार आणि माजी नगरसेवक आणि महिला युवा मोर्चा अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली आहे. काँग्रेसने ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर सावध भूमिका घेतली आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्ष तथा खासदार वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय की ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे आघाडीच्या गणितात बदल होऊ शकतो. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे मुंबई महापालिकेत राजकीय समीकरण बदलू शकतात हे नक्की, पण अजून तरी या युतीबाबतची औपचारिक घोषणा होईपर्यंत परिस्थिती स्पष्ट होणार नाही हेही तितकंच खरं आहे. त्यातच आता राज ठाकरे यांनी केलेल्या ट्विटमुळे गोंधळ उडालाय. त्यात एकनाथ शिंदे यांनीही आपल्या प्रवक्त्यांना सांगितलंय की राज ठाकरे यांच्याबद्दल काही बोलायचं नाही आणि आता दोघांचा एकमेकांशी अर्थ आहे का नाही हे काही कळत नाहीये. पण त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये देखील संभ्रम पसरलाय. या सर्वामुळं कुठंतरी अशी शंका व्यक्त केली जाते की एकनाथ शिंदे आणि भाजप मिळून राज ठाकरेंचं मत परिवर्तन करू शकतात किंवा त्यांच्या सोबत मिळून राज ठाकरे काहीतरी नवीन खेळी तर करत नसतील ना, असा प्रश्न निर्माण होण्यामागं एक ठोस कारण पण आहेच. ते म्हणजे या आधीही फडणवीस राज ठाकरेंचं मतपरिवर्तन करण्यात यशस्वी झाले होते. तशीच काहीशी खेळी फडणवीस आत्ता देखील करू शकतात, यात पण शंका नाही. या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? खरंच राज ठाकरे सत्ताधाऱ्यांसोबत मिळून काहीतरी खेळी करत असतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.